पिलर था जॉनी वॉकर ऐसा करते समय आप इधर थे.
देख, बरोबर है.
क्या देख?
क्या देख, मेरा
मार्क नहीं, थोपड़ा क्या रुक जाओ तुम भी. ये आप पीछे थे आगे थे? ये ब्लू ज्यादा है रे.
पीछे लो.
हाँ रे.
पीछे ले लो.
पीछे हो ना.
हा लुक आजी लुक.
ओके बेटा.
अनुचा लुक थोडासा वर आणि अवे करा.
गेट ले लो आगे.
हलक्याशा बॉडीली अनुकडे टर्न कराल. एक सेकंड हा, थांबा, मला ब्लॉक हल्ला जरा.
परफेक्ट है एक्चुअली मास्टर. उसके जब इस अनु का पकड़ के काटा था ना, उसके पीछे पिलर दिख रहा था.
हाँ वो बरोबर है, मैं उसके लिए नहीं बोल रहा हूँ. लुक अपने कॉम्पैक्ट किया ना, इसके लिए मैं थोड़ा सा गड़बड़ गया.
वो मैं पाँच सौ साठ डिग्री. ये देखो अनु.
हाँ अनु करेक्ट है. नाही, पहिला पहिला दिला होता तो. हा इथे अनु, हा पिहू करेक्ट.
या या दोघी.
दोघींचा थोडस अवे करा, जास्त झालं, जवळ झालं. हा इथे करेक्ट. राजन आल्यानंतर राजन सजेशनला असेल, सजेशनला असेल राजन.
राजन इकडे आहे. इकडे असेल ना पण?
नाही, सजेशनला आल्यावर ऍक्च्युअल द्याल त्याला.
राजा ऐसे ही है.
हा आत्ता सीमा जी असेल ती मागे उभी आहे तिकडे या बाजूने. हा करेक्ट. आणि रेवतीचा असेल तो सजेस्टिव्ह ठेवा. करेक्ट. आता मला अनुचा लुक दाखवा एकदा फक्त. हा आता अवीचा लुक असेल ना, तर अवी आल्यानंतर हा तिथेच लुक फक्त थोडस असं वाकून दिल्यासारखं द्या. करेक्ट. हा
ये लुक सर बाबू हट जा.
हा रेवती लुक. रोल जस्ट आलात बाहेर, ऍक्शन. घाबरलेल्या तेवढ्यात या म्हात्रे काकू, आदिती वगैरे सगळे आले, रबा रब रबा सगळे येत आहेत. बघितलं, म्हात्रे काकू बोलले, अगं बाई काय झालं? आदिती बोलली, काय झालं अनु काकू? पिहू बोल पिहू बोलली, आमच्या घरात चोर शिरले होते. अरे हे क्या हुआ? पिहू बोलली तिकडे, आमच्या घरात चोर शिरले होते. आवाज क्यों कम किया? कट कर, कट कर. टेन्शन. आदिती बोलली, काही काकू काही चोरीला गेलं नाही ना? बोलली, नाही, नशीब मला स मला कसला तरी आवाज आला म्हणून मी बाहेर आले, तर चोर चोर शिरले होते घरात आणि आमच्याच खोलीत शिरून ही बॅग चोरत होते. आजी बोलली, कसली बॅग आहे ही? बघितलं, अनु गडबडली, तिला काय बोलावं काही कळत नाहीये. बघितलं सानूकडे काय सांगते का? रेवती बोलली, म्हणजे अविनाशची कामाची बॅग आहे. रेवती बोलली, अविदादाच्या कामाच्या बॅगची चोरी करायला चोर शिरले होते. आदिती बोलली, चोरांना यात काय कसं माहिती असणार, त्यांना बॅग चेक करायचा चान्सच मिळाला नसेल ना. हो ना काकू?
आणि बोलली, हो, मी जागीच होते ना, त्यामुळे ओरडल्यामुळे त्यांनी हाताला लागलं ते घेतलं आणि पळाले, पळत होते ते. बघितलं टेन्शन ओपन, अभी स्लो चार्ज करना, व्यू है. हाँ, मराठी रोलिंग, ॲक्शन, व्यू. कोणाला माझा संशय नाही आला म्हणजे झालं.
अविनाश, सोड बॅग, सोड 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 सोड. माझ्या नवऱ्याचे कष्टाचे पैसे आहेत ते, मी नाही सोड बॅग, नाही सोड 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 बॅग सोड. सोड सोड सोड.
ए, कॉल कोण करायला?
हो गया.